Ajinkyatara सहकारी साखर कारखान्याच्या प्लास्टिक बंदी कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी घेतली शपथ. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने प्लास्टिक बंदी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते, कारखान्याचे कार्यकारी संचालक जिवाजी मोहिते, सेक्रेटरी बशीर संधे, पर्यावरण अधिकारी भगवान पवार तसेच शाहूनगर, शेंद्रे येथील अजिंक्यतारा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्लास्टिक बंदीची शपथ देण्यात आली. यावेळी बोलताना उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते म्हणाले, प्लास्टिक हा मानवासाठी वरदान असला तरी त्याचा अतिरेक वापर पर्यावरणासाठी घातक ठरतो. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःपासूनच प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर थांबवून कापडी पिशव्यांचा अवलंब करणे गरजेचे आहे. यामुळे पर्यावरणातील प्रदूषण कमी करण्यास मदत होईल. कार्यक्रमानंतर अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या वतीने विद्यार्थ्यांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. दररोजच्या वापरात प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांचा उपयोग करावा, तसेच प्लास्टिकचे दुष्परिणाम पालक व समाजाला सांगून जनजागृती करावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन कारखान्याच्या पर्यावरण विभागाने केले होते.
त्याचबरोबर शेंद्रे गावचे सरपंच माननीय श्री असलम मुलानी साहेब यांचा या ठिकाणी
त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. एक पाऊल पर्यावरण रक्षणाकडे. 5 जून या विश्व पर्यावरण दिवसानिमित्त जगभरामध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सुरू असलेल्या या मोहिमेपैकी एक प्लास्टिक बंदी जनजागृती मोहीम. मित्रांनो, आजचे या कार्यक्रम यावर्षी कारखान्याने प्रथमच घेतलेला आहे. 5 जून या पर्यावरण दिनानिमित्त आम्ही दरवर्षी आमच्या कारखाना परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करतो. परंतु माननीय सातपुते सर यांनी सांगितल्यानुसार किंवा त्यांनी आम्हाला अवगत केल्यानुसार यावर्षी आम्ही इथे जनजागृती मोहीम अमोलजी सातपुते साहेब, पर्यावरणाशी निगडीत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व श्री अमोलजी निंबाळकर साहेब, तसेच शेंद्रेगावचे सरपंच, माझे उपस्थित सर्व सहकारी सेवक, माध्यमिक शाळेचा शिक्षक, विद्यार्थी आणि सर्व पत्रकार बंधूंनो, सर्वांना माझा नमस्कार. जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यामागचा उद्देश, या दिवशी आपण या दिवसापासून आपण सुरुवात करतो ती म्हणजे पर्यावरण संतुलन, पर्यावरणासाठी जे संरक्षणासाठी ज्या ज्या उपाययोजना कराव्या लागतील माणसांना.
की या सर्व सृष्टीमध्ये सगळीकडे प्लॅस्टिकचा कचरा साठलेला आहे. सगळा परिसर आपल्या शहरातला, गावाचा काना कोपरा, नदी नाले जर प्लॅस्टिकच्या कचऱ्याने जर भरलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी राहावंसं वाटेल का? अशी परिस्थिती आपण स्वीकारू शकत नाही. आपल्याला एखादं घर जरी भाड्याने घ्यायचं असेल किंवा विकत घ्यायचं असेल तर पहिला आपण पाहतो की तो परिसर स्वच्छ आहे.
भारताचा जबाबदार नागरिक म्हणून पर्यावरण रक्षणासाठी व प्लास्टिक मुक्तीसाठी नव्या समाज निर्मितीसाठी वापर टाळीन. मी कापडी किंवा पर्यावरणपूरक पिशव्यांचा वापर करीन. मी इतरांनाही प्लास्टिक न वापरण्याची प्रेरणा देईन. मी स्वच्छतेसाठी, पर्यावरणाच्या सुरक्षेसाठी.
आहे. प्लास्टिक प्रदूषणामुळे सजीवांच्या आरोग्यावर खूप विपरीत विपरीत परिणाम घडत आहेत. आपण आपल्या दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो. एक प्लास्टिकची पिशवी विघटन होण्यास 100पेक्षा अधिक कालावधी लागतो. जमिनीवर, पाण्यात आणि हवेत जणू काही प्लास्टिकशिवाय काहीच नाही असे वाटत आहे. अशा आपल्या दैनंदिन जीवनात वापरात येणाऱ्या प्रत्येक गोष्टी, जशा स्वयंपाकघरातील वस्तू, औद्योगिकरण, शोभेच्या वस्तू इत्यादी कामांपासून ते किरकोळ वस्तूपर्यंत आपण प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो. अंदाजे आपण दरवर्षी हजारो ते कोटी वर्षांपासून प्लास्टिकच्या पिशव्या व प्लास्टिक बॉटल्स वापरून फेकून देतो. शास्त्रज्ञानांनी न वजणारा, वजनाने हलका असणारा असा टिकाऊ वस्तू म्हणजेच प्लास्टिक हा पदार्थ बनवलेला आहे. तो किती हानिकारक आहे आपल्या आरोग्यासाठी व जनावरांसाठी. केवळ मनुष्यासाठी नाही तर प्रत्येक सजीवासाठी, माणसासाठी, प्राण्यासाठी, पक्ष्यांसाठी हा पदार्थ खूप घातक आहे आणि तो इतर कोणीही न करता माणूसच हा पदार्थ इकडे तिकडे टाकून पर्यावरण अस्वच्छ करतो. प्लास्टिक ही अशी वस्तू आहे, ती कधीही विघटन विघटन होऊ शकत नाही, त्याला कधीही जळू शकत नाही व ती कधीही डुबू शकत नाही. उदाहरणार्थ आपण जर ते प्लास्टिक पाण्यात टाकायचं बोललं तर ते प्लास्टिक पाण्यात गेल्यानंतर नदी, ओले, नाले, नद्या अशा विविध प्रकारचे स्रोत तुंबू शकतात व ब्लॉकेज होऊन तिथे जलप्रदूषण निर्माण होऊ शकते. जर आपण प्लास्टिक जाळायचं म्हणलं तर तिथला वायू, प्लास्टिक जाळल्यानंतर तो वायू वातावरणात पसरून आपल्या श्वसनावाटे शरीरात जाऊन आपण त्या आजाराला कारणीभूत ठरू शकतो. प्लास्टिक प्रदूषण थांबण्याची आपली एक जबाबदारी आहे. इतर वस्तू फेकून देण्याऐवजी आपण या गोष्टी रिसायकलिंग कंपनीला दिल्या पाहिजेत. अशी सुरुवात आपण स्वतःपासून करून प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. चला तर मग एक निर्धार करूया, प्लास्टिक मुक्त भारताचा आणि स्वच्छ पर्यावरणाचा. जाता जाता एवढंच बोलते, आओ मिलकर ये कसम खाए, आओ मिलकर ये कसम खाए, प्रदूषण को हम दूर भगाए. संदेश यह हम सब तक पहुँचाए, संदेश यह हम सब तक पहुँचाए, प्रदूषण मुक्त पर्यावरण बनाए, प्रदूषण मुक्त पर्यावरण बनाए. धन्यवाद.
पण तेवढा आपल्याकडे माझ्याकडे वेळ नाही सध्या, त्यामुळे मी थोडंच बोलेल. सर्वप्रथम मी आपले अजिंक्यतारा सहकारी कारखान्याचे कार्यकारी संचालक मोहिते साहेब यांचं कौतुक करेन. कौतुक अशासाठी की जेव्हा जसं पवार साहेबांनी सांगितलं की यावेळेसच्या त्यावेळेस मी वृक्षारोपण झालं, फक्त साहेबांनी एकदा म्हणलं की साहेब यावेळेसची अशी अशी शासनाची थीम आहे की प्लास्टिक बंदीवर जनजागृती कार्यक्रम घ्यायचे आहेत आपल्याला, तर तुम्ही तो कराल का? साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता लगेच मान्य केले की आम्ही करतो आणि वर्षभर राबवू आम्ही, फक्त एकच दिवस नाही तर आम्ही वर्षभर हा कार्यक्रम राबवू आणि तुम्हाला त्याबद्दल चांगला एक रिझल्ट देऊ की कमीत कमी अजिंक्यतारामार्फत ग्रामपंचायत किंवा सातारा नगर परिषद या हद्दीमध्ये प्लास्टिक बंदीबाबत चांगली जनजागृती होईल हे असं आम्ही पाहू. मग इथं उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत मांडले, विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडले. तर आता विद्यार्थ्यांच्या मनात एखादा आता प्रश्न असा असेल की हे सर्वजण म्हणतायत की प्लास्टिक बंदी करा, प्लास्टिक बंदी करा, पण आता आम्ही बसलोय ती खुर्ची तर प्लास्टिकचीच आहे, आमच्याकडे पेन आहे तो प्लास्टिकचा आहे, आमचा आय कार्डसुद्धा प्लास्टिकचा आहे, मग ते का नाही बंद करत? तर आपल्याला त्यातून ठरवायचं आहे की आपलं उपयोगी काय आणि जास्त अतिवापर कशाचा, म्हणजे थोडक्यात प्लास्टिक शाप की वरदान हे आपल्याला ठरवायचं आहे. प्लास्टिक हे वरदानच म्हणावं लागेल, कारण प्लास्टिक नसतं तर आपण आता जे प्लास्टिकच्या खुर्चीवर बसले त्याच्याऐवजी आपल्याला लोखंडी खुर्च्या ज्या जुन्या काळात वापरल्या जायच्या त्या अतिशय वजनाने जड, त्या वापरायला असह्य होणाऱ्या अशा होत्या. त्यामुळे प्लास्टिक हे वरदानच आहे. पण प्लास्टिक शाप कधी होतं? जेव्हा त्याचा अतिवापर होतो. जसे आपण आता जिथं ज्याला पर्याय आहे, प्लास्टिक पिशवीला पर्याय, प्लास्टिक पिशवीला आपल्याला पर्याय कापडी पिशवी आहे, तरी पण आपण प्लास्टिक पिशवी वापरतो, तिथं आपल्याला तो टाळता आला पाहिजे. प्लास्टिकच्या पत्रावळ्या ज्या ज्या ह्या अशा गोष्टी आहेत अनावश्यक, ज्या फक्त आपण एकदा वापरतो आणि फेकून देतो, अशा गोष्टींचा आपण वापर टाळावा, जेणेकरून आपल्याला प्लास्टिक हे वरदान स्वरूपी वापर उपयुक्त ठरवून आपल्या येणाऱ्या पुढच्या भावी पिढ्यांसाठी ते वापरता येईल, ना की आपण जे आहे उपलब्ध ते सर्व वापरून त्याचा निसर्गाची हेळसांड करूया. त्यामुळं आपण प्लास्टिकचा योग्य रीतीने वापर करूया आणि जे एकल प्लास्टिक आहे त्याला पूर्ण बंदी करूया आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण ते वापरणार नाही असं तजवीज करूया. आज इथं मी आदरणीय आपले सर्व स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या स्मृतीस स्मरून आपण एक निश्चय करूया की सातारा जिल्हा, आपला तालुका हा प्लास्टिक मुक्त करूया. एकल प्लास्टिक वापरू नकोया आपण आणि जेवढं शक्य तेवढं इतरांनाही जागृत करूया की प्लास्टिक वापरू नका, प्लास्टिक टाळा, शक्य तेवढा प्लास्टिकचा कमी वापर करावा. धन्यवाद.
मर्यादित शाहूनगर शेंद्रे या आपल्या कारखान्याच्या संस्थापक स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज आपण सर्व एक पाऊल पर्यावरण रक्षणाकडे प्लास्टिक बंदी जनजागृती मोहीम 2025 या कार्यक्रमासाठी सर्वजण या ठिकाणी निमित्तानं एकत्र जमलो आहोत. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी सातारा जिल्हा श्री अमोलजी सातपुते साहेब, फील्ड ऑफिसर श्री निंबाळकर साहेब, संस्थेचे सेक्रेटरी, संस्थेचे इतर सर्व प्रोडक्शन मॅनेजर, इतर सर्व खाते प्रमुख, आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री SM More sir, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले मीडियाचे सर्व प्रतिनिधी, माझ्या कारखान्यातील कर्मचारी बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, प्लास्टिक बंदी जनजागृती मोहीम जसं आता सातपुते साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन आणि या निमित्तानं आपल्या कारखान्यामध्ये आपण दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत असतो, तसाच यावर्षी पण आपण घेतलेला होता. त्या कार्यक्रमाला सातपुते साहेब आले होते आणि त्यांनी आवाहन केलं, आम्हाला विनंती केली किंवा ते सांगितले की हा एक कार्यक्रम आपण साहेब राबवला पाहिजे. आणि मी तात्काळ त्यांना सांगितलं की निश्चितपणे आपण ही म्हणजे आपण जे सुचवले ते अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि विशेषतः आमच्या कारखान्यातील सर्व कर्मचारी असतील आणि शिक्षण संस्थेतले माझे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, अधिकारी सगळ्यांना एकत्र घेऊन हा कार्यक्रम करूया आणि आपण या निमित्तानं आज सातपुते साहेबांना या ठिकाणी बोलवलं. मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं या निमित्तानं अत्यंत आभार व्यक्त करतो साहेब की माझ्या 32 वर्षाच्या नोकरीमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळानं एका कारखान्यावर येऊन स्वतः कापडी पिशव्या वाटप करण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल मी कारखान्याच्या वतीनं, व्यवस्थापनाच्या वतीनं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अत्यंत आभारी आहे. साहेब, आवाहन करणं, माईकवरनं मोठी मोठी भाषणं देणं हा एक वेगळा विषय होऊ शकतो, परंतु तुम्ही स्वतः कापडी पिशव्या इकडे घेऊन आला मोठ्या प्रमाणात. आणि अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्यामध्ये पण आमचे परचेस ऑफिसरना मी एकदा बोलवलं आणि विचारलं की इथं बचत गटाच्या माध्यमातून किंवा आणखी कुठल्याही माध्यमातून आपल्याला पिशव्या मिळतील का? मग त्यांनी पण तात्काळ त्या दृष्टीनं एन्व्हायरमेंटचे पवार आहेत, ते नेहमी या पर्यावरण रक्षणाच्या बाबतीत विविध कार्यक्रम दरवर्षी सर राबवतात. मागच्या कालच एक पर्यावरण फेरी, त्यामध्ये हे सर्व विद्यार्थी आमच्या माध्यमिक विद्यालयाचे होते आणि मोठी फेरी, विशेषतः शेंद्रेगावचे सरपंच मगाशी उल्लेख करायचा राहून गेला आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामपंचायतचे यांचंही या ठिकाणी अतिशय सहभाग असतो मोठा. आणि कालही ती सगळी मंडळी या फेरीमध्ये उपस्थित होते. मी फक्त आता माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलं की प्लास्टिक बंदी झाली पाहिजे. जसं की अमोल सातपुते साहेबांनी सांगितलं की प्लास्टिक शाप की वरदान, तर नक्की वरदान आहेच, कारण त्याचा ज्या शास्त्रज्ञांनी शोध लावून हे आपल्याला थोडंसं वापरण्याला सहज असावं, चांगलं असावं या दृष्टीने त्याचा वापर केला तर निश्चितपणे ते आपल्याला फायदेशीर होईल. परंतु जसं की त्यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा सगळ्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे की अतिरेक जर केला, म्हणजे ज्याला आपण एकल म्हणजे सिंगल यूज म्हणतो ना, तर सर साहेब त्याच्यात कसं आहे की मुळातच माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण या बाबतीत दोन प्रकारे याच्यावर कंट्रोल आणू शकतो. एक जनजागृतीद्वारे आणि दुसरा आपल्या कायदेशीर बाबीमध्ये. तुम्ही कायदेशीर बाबीतनं जो आणताय तो स्तुत्य आहे, पण मला असं वाटतं की जोपर्यंत प्रत्येकाला वाटत नाही की ही माझी चळवळ आहे, मी याचा घटक आहे, मी यात भाग घेतला पाहिजे, तोपर्यंत त्या कायदेशीर बाबींना काही फार अर्थ राहणार नाही. अर्थात ते असावंच, कारण सगळ्याच गोष्टी व्हॉलंटरीली होत नाही, स्वेच्छेनं होत नाही, तेव्हा कायद्याचा बडगा हा वापरावा लागतो. परंतु असे जनजागृतीचे कार्यक्रम हे आपण दरवर्षी अजिंक्यतारामार्फत निश्चितपणे राबवू. मी पण एक सायन्सचा ग्रॅज्युएट स्टुडंट आहे आणि मला माहिती आहे की प्लास्टिकचा जो प्रचंड अनावश्यक वापर आहे, दरवर्षी जून महिन्यामध्ये एक वाक्य फेमस आहे सर, मुंबईची तुंबई झाली. हे राजकीय माणसं पण बोलतात, पेपरला पण येतं, प्रिंट मीडियाला येतं, इलेक्ट्रॉनिक मीडियाला येतं, पण ती तुंबई का झाली याच्यावर काही कुणी विचार करत नाही. मगाचा एक विषय जो होता की स्वेच्छेने तर करायला पाहिजे, पण साहेब एक निश्चितपणे आहे की ज्या MM मायक्रो 40 मायक्रॉन किंवा 20 मायक्रॉनच्या खालच्या पिशव्या नाही वापरायच्या, याचं उत्पादनच बंद झालं तर वापरणार कोण? तर मला असं वाटतं की जे उत्पादक आहेत, आपण शासनाकडे आपल्या माध्यमातून ही गोष्ट पोहोचवली पाहिजे की नुसती बंदी करायला आपण आवाहन करून फारसं काही साध्य होणार नाही. 20 मायक्रॉन जे काय असेल तुमच्या कायद्यानं नियमानं त्याचं उत्पादनच बंद झालं तर मार्केटमध्ये चोरून किंवा वेगवेगळ्या पद्धतीने यायचा विषयच राहणार नाही. अधिक न बोलता मी फक्त माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना, माझ्या सर्व कर्मचारी बंधूंना, माझ्या सर्व अधिकाऱ्यांना आणि मला स्वतःला मी एवढेच सांगेन या निमित्तानं की ज्या पिशव्या दिलेल्या आहेत त्या मोरे सर तुम्हाला तपासाव्या लागतील की ही सगळी विद्यार्थी रोज आपल्या दप्तरातनं घेऊन येतात का नाही, तर आजच्या कार्यक्रमाचा उद्देश सफल झाला असं मी म्हणेन. नाहीतर मग मगाशी सांगितल्याप्रमाणे आईनं वडिलांनी समजा फोनवर सांगितलं येता येता भाजी घेऊन ये, येता येता फळं घेऊन ये, येताना अमकं घेऊन ये, तर आमची जी कापडी पिशवी दिलेली आहे एवढं मेहनत घेऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाने ती असायची घरी आणि दुकानदाराकडून ते प्लास्टिक. आणि विशेष म्हणजे बरं का साहेब, हे म्हणजे आपण सगळेच बरं का, आता माझ्याकडे पण कापडी पिशवी नसती तेव्हा दुकानदाराला मी पण कधी म्हणत नाही की हे एकल यूजची पिशवी देऊ नको. म्हणजे आम्ही नुसतंच म्हणायचं की जागरूकता झाली पाहिजे. आता आम्ही स्वतः जागरूक नाही आणि दुसऱ्याला आव्हान करून करणार आहेत काय, तर स्वतःपासून हे सगळ्या गोष्टी आपण यापुढं मगाशी शपथ घेतल्याप्रमाणे वापरायला सुरुवात करूया. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करेन की हा अतिरेक आपण टाळूया, कमी करूया. पर्यायी अनेक वस्तू प्लास्टिकला आहेत, मी त्यातल्या काही वस्तूंचा इथं उल्लेख निश्चितपणे करेन. आता बघ्यासपासून मोठ्या प्रमाणात सगळ्या वस्तू बनायला सुरुवात झालेली आहेत. अगदी ताट, वाटी, ग्लास, चमचे, अनेक गोष्टी बग्यासपासून बनायला सुरुवात झाले, बांबूपासून बनायला सुरुवात झाले.
वेगवेगळ्या आणखी वनस्पतीचे काही वेगवेगळी झाडं असतील त्याच्यापासून बनायला सुरुवात झाली. हा एक प्लास्टिकला निश्चितपणे पर्याय आहे. आपण पूर्णतः नाही पण अंशतः काही प्रमाणात जर अशा पर्यायी वस्तू, स्टीलची भांडी असतील, इतर काही गोष्टी असतील ज्या प्लास्टिकला पर्याय म्हणून आहेत, त्या निश्चितपणे आपण सर्वांनी काही प्रमाणात जरी वापरायला सुरुवात केली तरी प्लास्टिकचा वापर पर्यायानं कमी होईल आणि त्याची पर्यावरण रक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोग होईल, एवढेच या निमित्तानं सांगतो. साहेब, आपण आलात याबद्दल मी संस्थेच्या वतीनं दोघांचंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.